दंडवत प्रणाम. सातशे बावन्नवा पदस्पर्श दिन तथा पंचावतार उपहार सोहळा श्री क्षेत्र मांडवगण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथील तपस्विनी निर्मलाताई बिडकर, परमपूज्य राजधर बाबा बिडकर यांच्या आयोजनातून भव्य सोहळा संपन्न झाला. त्यात अनेक संत महंतांचे मार्गदर्शन लाभले. त्यात प्रथम आपण महंत श्री निमगावकर बाबा विराट यांच्या प्रवचनातून मार्गदर्शन घेणार आहोत. त्यामध्ये प्रथम परमेश्वर आपल्या गावात का आले? मी दगड आहे पण तुमच्यापेक्षा भाग्यवान आहे. आपलं मन मोकळं कसं करावं? परमेश्वराचा स्पर्श कसा करावा? स्पर्शाची ताकद काय? आपलं शेजाऱ्याशी वैर का जात नाही? इत्यादीचं मार्गदर्शन आपण प्रथम करणार आहोत. पण प्रथम थोडं संगीतमय चित्रदर्शन आपण पाहूया.
गगनातही मावेना तैसा मज हर्षाव की रत्नमालिकांचा तुझ वाटे वर्षाव, कनु वाटे वर्षाव. सुवर्ण पुष्प मोती, सुवर्ण पुष्प मोती,
आपल्याला सूचना थोडं थोडं पुढे सरका बरं, जेवढं जमेल तेवढं. पुरुष मंडळी थोडं पुढे सरका, सरका पुढे पुढे सरका बरं, पुढे पुढे थोडं थोडं सरका पुढे. मागच्यांना बसू द्या, सरका पुढे. हा, जिथे जागा आहे तिथे पुढे सरका.
गगनात हिमावेला तैसा मज हर्षाव की रत्नमालिकांचा तुझ वाटे वर्षाव करू वाटे. गगनात हिमावेला तैसा मज हर्षाव की रत्नमालिकांचा तुझ वाटे वर्षाव करू वाटे. गगनात हिमावेला तैसा मज हर्षाव
परमपूजनीय आदरणीय परिषदेचे अहमदनगर जिल्हा महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष निंबाळकर बाबाजी महानुभाव बाबांना विनंती करतो, बाबा आपण आपल्या विचारांना प्रारंभ करावा.
करू वाटे वर्षाव.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु कृष्णं वंदे जगद्गुरु. सर्वज्ञ श्री चक्रधर.
पदस्पर्श दिन या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व संत महंतांचं नाव घ्यावं, कारण तुमच्या नावामध्ये तुमच्या नावाचा उच्चार जर मी केला तर माझे सुद्धा पाप क्षीण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी पात्रता तुमच्यामध्ये आहे. परंतु वेळ कुणासाठी थांबत नसतो. व दीप प्रज्वलन जे आता बाबा म्हणतात, दीप प्रज्वलन मीराताईंनी केलं आणि खरं दीप प्रज्वलन आठशे वर्षापूर्वी स्वामींच्या समोर जे केलेलं आहे ती महिलाच आहे. भट्टोबासांना ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अहोरात्र निरूपण करतायत त्यावेळेस दिव्यातलं तेल संपत आहे, तेल वापर त्या ठिकाणची वात संपत आलेली आहे आणि त्याच वेळेस बाईसा सारखे दीप प्रज्वलन करती आणि त्या दिव्यामध्ये ते भट्टोबास स्वामींकडून तत्वज्ञानाचे धडे घेत आहेत. आणि खरं दीप प्रज्वलन जे आहे महानुभाव पंथाचं पहिलं दीप प्रज्वलन त्या बाईने केलेलं आहे, ती बाई म्हणजे बाईसानी. आणि अशा या कार्यक्रमाला आता मुद्द्याकडे जाऊ आपण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा स्पर्श, पदस्पर्श दिन. पदस्पर्श, आता चोर येतो त्याच्या घरामध्ये स्पर्श होतो, डिपार्टमेंटचं डोकं चालत नाही, मग श्वान पथक बोलवलं जातं. दोन मिनिटाकरता आलेला चोर श्वान पथक येतं, ज्या जागेवर त्या चोराचा स्पर्श झाला त्या जागेचा वास घेतं आणि वास घेतल्यानंतर ते श्वान म्हणजे कुत्र ज्या दिशेने चोर गेले त्या दिशेने कुत्र मागे लागतं. म्हणजे शायर सायन्सनी सुद्धा मान्य केलं की अणु रेणू परमाणू तिथे फिक्स होतात. पहा, सामान्य माणूस जर एखाद्या घरामध्ये गेला तर त्याचा वास बहात्तर तास राहतो. किती तास राहतो? बहात्तर तास. आपण इथे आलोत, या भूमीमध्ये आपले आरू अणु रेणू परमाणू फिक्स झालेले आहे, आपला या ठिकाणी वास कवर राहणार आहे तर जो बहात्तर घंटे राहतो. पण आम्ही ज्यांचा स्पर्शाचा वास घेतोय ते कोण आहेत? अनंत ब्रह्मांडाचा नायक परमेश्वर. सामान्य चोऱ्याचा, भामट्याचा, डाकूचा वास जर बहात्तर तास राहत असेल तर परमेश्वराचा वास जन्मोजन्मीपर्यंत राहणार आहे. आणि तो वास परमेश्वराचा स्पर्श, तो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा स्पर्श पदस्पर्श दिन आहे. ईश्वरीचा स्पर्श, अनेक प्रकारचे स्पर्श आहेत. परमेश्वर कोण्या बाजूनी स्पर्श करावा? चहू बाजूनी तो स्पर्श आहे.
पण इथे जे आम्ही आलेलो आहोत त्या अनंत ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वराचा पदस्पर्श झालेला आहे. का स्पर्श झाला या भूमीला? स्वामी इथे आलेच का? कशासाठी आले? बाकीची गावं नव्हती का? जवळ बरीचशी गावं आहेत, तिकडे स्वामी का गेले नाही? कारण या गावामध्ये असा कोणतरी भाग्याचा दैवाचा जीव आहे, त्या भाग्याच्या दैवाच्या जीवाला परमेश्वर दर्शन देण्यासाठी या गावामध्ये मडपिंपरीमध्ये सर्वज्ञ आपलं मांडवगणमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आलेले आहेत. मग आले इथे, मागच्या त्यांनी लीळा सांगितली. स्पर्शाचं महत्व मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. श्री प्रभू बाबा ज्या मारुतीला मापफोड्या मारुती म्हणून आहे, परमेश्वरपुराला मारुती आहे, माप फोड्या मारुती म्हणून ओळखतो आपण सर्वजण त्याला, चरित्रामध्ये त्याची नोंद आहे. श्री प्रभू बाबा येत आहेत, कुणाचं माप जर त्याच्यामध्ये काही चूक असेल, काही केलं असेल तर ते श्री प्रभू बाबा ते माप आणायचे आणि त्या मारुतीच्या डोक्यावर फोडायचे. पण त्या मारुतीच्या डोक्यावर फोडल्यानंतर त्या मारुतीला स्पर्श श्री प्रभू बाबाचा व्हायचा, तिथलं देवता सामर्थ्य गायब झालं आणि परमेश्वर सामर्थ्य त्या जागेवर, त्या देवतेमध्ये, त्या मारुतीमध्ये आलं. म्हणून आम्ही आज सुद्धा त्या मारुतीचं पूजन करतोय. माप फोड्या मारुती. ज्या पंचलिंगीला परमेश्वराचा स्पर्श झाला, पाच ठिकाणी श्री चक्रधर स्वामींनी विडा अर्पण केला, स्पर्श केला आणि स्पर्श केल्यानंतर ते पंचलिंग सुद्धा महानुभाव पंथ वंदनीय आहे. पंचलिंग सुद्धा आपण वंदन करतोय. जिथे जिथे परमे मग ती भूमी कोणतीही असो, ती कोणतीही भूमी असो, देवतेची असो, कोणतीही देवता असो, अष्टपा परमेश्वरपुराला रिद्धपुराला आम्ही गेलो तर जया म्हणतो आपण, आठ जया आहेत, देवता आहेत. या या ठिकाणी श्री प्रभूचा स्पर्श झाला, आम्ही तिथे जातोय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे गुरु श्री प्रभू बाबा. आणि हे श्री प्रभू बाबा सकाळी उठायचे. एक राजमठाच्या बाहेर एक चिरा आहे, त्या चिऱ्याला विचार चिरा म्हणतात. आणि त्या विचार चिऱ्यावर आल्यानंतर श्री प्रभू उभे राहायचे, श्री प्रभू बाबा उभे राहायचे आणि उभे राहिल्यानंतर विचार करायचे, कोणत्या जायला जायचं, कोणीकडे जायचंय, विचार करायचे. चिरा म्हणजे दगड, ओबड धोबड असणारा दगड, किती वर्षापूर्वीपासून तिथे पडलेला तो दगड, कितीतरी वर्षाचा तो दगड आहे. आणि त्या दगडाला ज्यावेळेस श्री प्रभू बाबाचा स्पर्श झाला ना, त्यावेळेस तो दगड सुद्धा तुम्हा आम्हाला वंदनीय झालेला आहे. आणि तो विचार चिरा आज सुद्धा परमेश्वरपुरावर आहे. तुम्हा आम्हाला हिनवत असेल रे, हिनवत असेल. अरे तुम्ही चेतन आहात, तुम्ही चेतन आहात, चेतन असताना मनुष्य देहामध्ये आहात आणि मनुष्य देहामध्ये असताना सुद्धा परमेश्वराचा संबंध तुम्हाला झालेला नाहीये. परमेश्वराचा संबंध आम्हाला झालेला आहे. परमेश्वराचा संबंध तुम्हाला झालेला नाहीये. परमेश्वराचा स्पर्श आम्हाला झालेला आहे, तुम्हाला झालेला नाही. तो दगड हिनवत असेल. आम्ही ज्या वेळेस तिथे जातो ना, नतमस्तक होतो ना, त्यावेळेस तो म्हणतो, अरे मी जड असताना सुद्धा परमेश्वराचा स्पर्श झाला आणि स्पर्श झाल्याबरोबर मी एक दगड दगड असणारा, एक जड पदार्थ असणारा मी ज्या ठिकाणी माझ्या ठिकाणी परमेश्वराचा स्पर्श झाला आणि तुम्ही माझ्या ठिकाणी नतमस्तक होता ना, तुमच्यापेक्षा मी भाग्यवान आहे रे. अरे चेतन पदार्थाला तो हिनवत असेल, तुम्हा आम्हाला हिनवत असेल दगड, तुमच्यापेक्षा मी भाग्यवान आहे. असू द्या, मी दगडाच्या येऊन असू द्या, असू द्या, तुमच्यापेक्षा मी भाग्यवान आहे. पण ज्या वेळेस आम्ही तिथे मनोभावे नतमस्तक होतो ना, त्यावेळेस तोच चिरा, तेच स्थान तुम्हा मला सांगत असेल, घाबरू नको रे, तुला परमेश्वराचा संबंध झाला नाही ना, तुला ईश्वरीचा स्पर्श झालेला नाहीये, तुला ईश्वरीचा सहवास मिळालेला नाही ना, घाबरू नको रे, तुझ्यासाठी मी माझ्यामध्ये परमेश्वराची कृपाशक्ती धरून ठेवलेली आहे. फक्त एकच कर, तू शुद्ध भावाने मन अंतकरणाने मनातून तू माझ्या ठिकाणी ये आणि त्या परमेश्वराचं फक्त आठवण कर आणि माझ्या ठिकाणी तू नतमस्तक हो. माझ्यातला थोडस सामर्थ्य मी तुला देतो, पण तू ये, मन मोकळेपणाने ये. आम्ही ते मन मोकळं करत नाहीये. आम्ही कसं करतोय, आम्ही गर्दीमध्ये जातोय, मंदिरात जायचंय आम्हाला, गडबड असती, एकाच दिवसामध्ये आम्हाला सात आठ गाव गावाची स्थानं करायची असतात, आठ दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्र करून घरी यायचा असतो, डोकं ठेवतो पळतो, डोकं ठेवतो पळतो. याला स्थान वंदन म्हणत नाही, याला परमेश्वराचा स्पर्श म्हणत नाही. परमेश्वराचा स्पर्शाचा तुम्हाला जर स्पर्श करायचा असेल, परमेश्वराचा स्पर्श तुमच्यामध्ये जर घ्यायचा असेल, परमेश्वराच्या स्पर्शाला तुम्हाला जर स्पर्श करायचा असेल ना, त्या स्पर्शाविषयी तुम्हाला तिथे घडलेल्या लीळेचं चिंतन करावं लागणार आहे. आणि नुसतं स्थानच नाही, लीळायुक्त तुम्हाला स्थान वंदन करावं लागणार आहे. आणि जेव्हा तुम्ही लीळायुक्त स्थान वंदन करता त्यावेळेस त्या ठिकाणी असणारा परमेश्वराचा स्पर्श आणि त्या स्पर्शाला तुम्ही केलेला स्पर्श त्या ठिकाणी तुमच्या डोक्यामध्ये तो स्पर्श एकदा शिरला ना, तुमचे वाईट विचार निघून गेल्याशिवाय राहणार नाहीत. पहा ना, त्रेतायुगामध्ये त्या अहिल्या नावाची एक स्त्री आहे, ऋषीच्या श्रापाने दगड झालेली आहे. अहिल्या नावाची स्त्री ऋषीच्या श्रापाने दगड झालेली आहे. आणि त्रेतायुगामध्ये ज्यावेळेस राम त्याच वनवासामध्ये हिंडतोय, रामाचा स्पर्श त्या दगडाला झाला, त्या दगडातून सुद्धा सीता बाहेर आली. नुसत्या स्पर्शाची ताकद ही आहे, स्पर्शाची ताकद ही आहे. आणि म्हणून तो स्पर्श महत्वाचा आहे. त्या स्पर्शाला आपण स्पर्श करणं गरजेचं आहे. आम्ही स्पर्शाला स्पर्श करत नाहीये, आम्ही स्पर्श करत नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या परिभ्रमणामध्ये स्वामी ज्यावेळेस परिभ्रमण करतायत, वडनेर नावाचं गाव आहे आणि त्या वडनेरमध्ये स्वामी त्या मंदिरामध्ये झोपलेले, रात्रीचा वेळ आहे आणि झोपलेले असताना दोन भुजंग, दोन नाग, दोन साप त्या मंदिराच्या आतमध्ये एकामेकासह त्यांचं पूर्वी जन्मीचं वैर काढतायत काढतायत पूर्वी जन्मीचं वैर काढतायत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी झोपलेले आहेत आणि ते युद्ध चालू आहे, सापाचं युद्ध चालू आहे. आणि त्यावेळेस अचानक त्या भिंतीवरून, त्या कळसाच्या आतल्या घुमटातून ते दोन्हीच्या दोन्ही भुजंग स्वामींच्या छातीवर पडतात, वक्षस्थळावर पडले. स्वामींनी दोन्हीच्या दोन्ही धरले, उठले, स्पर्श केला. अनंत ब्रह्मांडाच्या नायकाने त्या स्पर्श भुजंगाला स्पर्श केला आणि भुजंगाला स्पर्श केल्यानंतर उजव्या हातातला भुजंग डाव्या बाजूला टाकला, डाव्या हाताचा सर्प उजव्या बाजूला टाकला आणि त्यांचं पिढ्याने पिढ्या आलेलं पूर्वी जन्मीचं वैर तिथे परमेश्वराच्या स्पर्शाने नष्ट झालं. आम्ही कितीतरी स्थान करतो, पण आमच्या शेजाऱ्याचं वैरच आमच्या तिथून जातच नाहीये, वैर जात नाहीये. का जात नाही? का आम्ही स्पर्श करतो परमेश्वराच्या स्थानाचा, पण आम्ही स्पर्श करत असताना आमचं मन कुठं असतं? आम्हाला दिवसामध्ये दहा स्थानं करायची असतात, पंधरा स्थानं करायची, आठ दिवसात पूर्ण महाराष्ट्र करून यायचं असतं. तिथे बसलेले जे चेतन पदार्थ आहे, साधू संत आहे, तुम्ही स्थान वंदन करता, साधूकडं बघता, स्थानावर डोकं ठेवता, पण तुम्ही त्या साधनवंताला, त्या साधूला दंड सुद्धा करत नाही. काय गोमटं मिळणार तुम्हाला? तुम्हाला काय गोमटं मिळणार आहे? आणि म्हणून या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा स्पर्श झाला, याला कारण आहे. काय कारण आहे? कोणतरी भाग्यवान आहे, कोणतरी भाग्यवान आहे. त्या भाग्यवानासाठी परब्रह्म परमेश्वर या भूमीमध्ये आलेले आहेत. त्याला स्पर्श करायचा आहे, त्याला स्वामींना संबंध द्यायचा आहे, त्याला परमेश्वराला संबंध द्यायचा आहे. आणि म्हणून परमेश्वराला त्याचा संबंध त्याला द्यायचा आहे, त्याला भेट द्यायची, परमेश्वराला त्याला भेट द्यायची. एका एका जीवासाठी परमेश्वर वाडोवाडी गवसतात. कशासाठी? तो जीव तो जीव आहे, त्या जीवाला परमेश्वर दर्शन देतात आणि दर्शनाबरोबर काहीला स्थितीच्या माध्यमातून या अनेक प्रकार आहेत स्वामी त्यांना हे करतात. आणि म्हणून या ठिकाणी एक सांगतो, स्पर्श फार महत्वाचा विषय आहे. पण मामांनी हा कार्यक्रम केला, आम्हाला सर्वांना बोलवलं, त्यांचे बी आभार मानतो. तुम्ही सगळे यावेळेस भरपूर मोठ्या संख्येने आलात, तुमचे सुद्धा आभार मानतो. त्या सर्व दंडनायक परिवारांचा आतापर्यंत तुम्ही सेवा केली त्याबद्दल हे एक प्रसन्नता वस्त्र शालीच्या रूपाने तुम्हाला मिळणार आहे. ते आचार्य प्रवर बाळापूरकर बाबांच्या शुभ हस्ते ते तुमचा सत्कार होईल. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय श्री चक्रधर. धन्यवाद.
विडा बाबाजी अजित बाईजी देशमुख परिवाराला देत आहेत. त्याचा स्वीकार करून पुढल्या वर्षी तयारी लागायची. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. कारण अकरा वाजले म्हणजे आग होतं, बारा वाजले म्हणजे बडबड करते.
परमपूजनीय आदरणीय मनोहर दादा बेलकर, सातारा आणि रसिक परिवार.
असं बंधूंनो, ही वेळ पुन्हा नसते, कारण हे ज्ञान आपल्याला मिळणं हे सुद्धा आज खूप म्हणजे अवघड झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी बाईजींना विनंती करतो की बाईजी सुमित्राला दोन शब्द बोला.
गगनातही मावेना तैसा मज हर्षाव
बाबांनी त्यांना प्राधान्य दिलं, परंतु हे सर्व कार्य करण्याकरता बऱ्याच वेळा काय होतं, जमायलाच जमावं लागतं आणि म्हणून महिलांचा सन्मान होतोय.
की रत्न माणिकांचा तुझ वाटे वर्षाव
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी
करुवाटे सुवर्ण पुष्प मोती.
विडा, अरे आपला विडा दादा तिकडे समोर, हा कोणाचा आहे?
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पदस्पर्श पावन दिन आणि या पावन दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेली धर्मसभा, या धर्मसभेला लाभलेले आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय लोणीचे बाबा, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय मिरजगाव मिरजगावचे बाबा, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय निमगावकर बाबा, आदरणीय श्रद्धेय माता पिंपरीचे बाबा, शास्त्री बाबा, आदरणीय श्रद्धेय बाईजी, आदरणीय श्रद्धेय सर्व संत महंत, आदरणीय श्रद्धेय शैलाताई बिडकर, आदरणीय श्रद्धेय ज्यांचं उत्कृष्ट असं प्रवचन करतात तपस्विनी मीराताई मानेकर, त्यांनाही या ठिकाणी.
प्रमाणे झाला. मला कधी फोन केलता? किती दिवस झाले असतील? चार पाच महिने झाले. आणि जसं सांगतो तसंच करतोय. अं, मामाजी, मी आलो आज, आपल्याला कसं वाटलं? आजचा कार्यक्रम कसा झाला? कार्यक्रम चांगला झाला. यावर्षी सगळे लोक सांगत होते लोक जास्त आले, आले ना जास्त? साधू संतांचं प्रेम, परमेश्वराची कृपा,
सगळ्यांनाच, मी कोणाला सोडलं नाही यावेळी.
कोणाला सोडलं नाही, म्हणून यावर्षी पब्लिकही जास्त आली. कार्यक्रम देखील अतिशय अतिशय सुंदर झाला.
फक्त त्या लॉकडाऊन मुळे थोडे.
हा, आता काय नाही, आता सगळं व्यवस्थित झालं. हा? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
की रत्नमालिकांचा तुझ वाटे वर्षाव, करू वाटे वर्षाव. सुवर्ण पुष्प
वंदू आदरे वज्र तोरणी नाम साजरे काम वासना तो
पुष्प
आपल्याला सूचना थोडं थोडं पुढे सरका बरं.
वाटे. आज मी तुम्हाला छोटीशी लीळा सांगणार आहे.
पुरुष मंडळी थोडं पुढे सरका, थोडं पुढे
ती मला याद आहे हीच प्रभूचरणी प्रार्थना.
सरका बरं, पुढे पुढे सरका पुढे, मागच्यांना बघू द्या, सरका पुढे.
आता मी मी मानव आहे, मी मानव.
आजी आजोबा वडील असतील, कारण चांगल्या घराण्यातली मुलं आहेत, वडील डॉक्टर आहेत, आजी आजोबा आजी शिक्षक होती, आजोबा करायचे उदक आणि पिढारण दोन्ही एकत्र करणार आहोत.
हा, इकडे सरका, इकडे पुढे सरका. आयांना बोलायलाच जागा नाही, सरकायचा प्रश्न नाही. चला घ्या, थोडं थोडं पुढे सरका.
आणि म्हणून महिला आणि पुरुष मंडळींनी एकाच वेळेस जय जयकार करायचा.
चला.
सर्वज्ञ श्री.
कार्यक्रमाला हे सुपरिचित असणारे परमपूज्य श्रद्धेय वांबोरी निवासी मानवाश्रम शिक्षण संस्थाचे त्यांची सेवा भगवान परमेश्वर श्री चक्र स्वीकारात घेऊ.
श्री गोपीनाथ संस्था आणि त्यांचा परिवार या ठिकाणी.
या ठिकाणी मला काही अल्प या कारणास्तव दर्शेदानी कटाक्षं कृपातारकं दीनबन्धुं भजे नित्य श्रीदत्त पादारविन्दम्.
की
पकडा नवनीरदाभा पीतांबराधर.
नंतर दरवर्षी अनेक जिल्ह्यामध्ये पदयात्रा निर्माण झाल्या आणि.
हर्षाव की रत्नमालिकांचा तुझ वाटे वर्षाव करू वाटे वर्षाव. सुवर्ण पुष्पमोती, सुवर्ण पुष्पमोती, तव चरण.
आपल्याला सूचना.